हे विद्येचे माहेर घर असल्यामुळे पुण्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थिनी शिक्षणासाठी येतात कायम पुण्याने एक सुरक्षतेची वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे यामध्ये कालच्या स्वारगेटच्या घटनेने खरंच मनाला वेदना होतात काल सकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यान स्वारगेट आगारामध्ये एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाला संबंधित तरुणीने नऊ वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या डी सी पी पाटील असतील पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील यांनी तातडीने तपास कार्य हातामध्ये घेतलं याच्यामध्ये त्या भागातील सगळे सीसीटीव्ही फुटेज फुटेजचे कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील फोटोज असतील या अनुषंगाने पोलिसांची आठ पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहेत यामध्ये आरोपीचे सीडीआर रस्ति, असतील लोकेशन असतील हे डिटेक्ट करून आरोपी पकडलाही जाईल पण शेवटी त्या मुलीची सुरक्षितता फार महत्वाची आहे तिचं आयुष्य हे लाख मोलाचं आहे त्याच्यामुळे अशा घटना घडूच नाही त्याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनचं पेट्रोलिंग ही उत्तम पद्धतीने चालू असताना या रहदारीच्या भागामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे दुर्दैवी आहे या घटनेचे सी सी टी व्ही फुटेज पाहिल्यानंतर लक्षात येतं संबंधित तरुणी ही आरोपीशी बऱ्याच वेळ बोलताना दिसतीय मास्क घालून आलेला हा आरोपी अनोळखी आहे आपली कोणतीही ओळख नाही आहे तरीसुद्धा संबंधित तरुणीने आपल्याला कुठे जायचं आहे आपल्याबरोबर कोण आहे आपला पत्ता या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे कदाचित आरोपीच्या लक्षात आलं असेल की ही मुलगी एकटी आहे आणि आरोपींनी सांगितलं की मी तुला बस दाखवतो माझ्यासोबत चल आणि यामुळे ती तरुणी त्या आरोपीसोबत गेलेली आहे मला महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व लहान भगिनींना या निमित्तानं आव्हान करायचं आहे कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका आपली कोणतीही माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका इतकंच काय सोशल मीडिया आणि फेसबुकवरती सुद्धा जर कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असेल तर सहजासहजी त्याला बळी पडू नका शेवटी माणसांच्या कळपामध्ये हिंस्र रश्वापादांची संख्या दिवसेंदिवस वाढतेय आपली सुरक्षा आपल्या हातामध्ये आहे महाराष्ट्र पोलीस राज्य महिला आयोग महाराष्ट्र शासन हे आपल्या सुरक्षतेसाठी सतर्क आहेत पण आपण देखील आपण सावधगिरीच्या भूमिकेमध्ये असावं अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवू नका कोणतीही माहिती हवी असल्यास त्या भागातल्या शासकीय यंत्रणेकडे चौकशी करावी टार्गेट भागामध्ये आपल्यासाठी मदत कक्ष आहे किंवा एकशे बारा या क्रमांकावरती दहा अठ्ठ्याण्णव दहा एक्क्याण्णव या क्रमांकावरती माहिती विचारली तरी सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते म्हणून महाराष्ट्रातल्या माझ्या या सर्व विद्यार्थिनींना लहान भगिनींना मला या निमित्तानं आवाहन करायचंय सतर्क हा अनोळखी व्यक्तींच्या कोणत्याही दिशाभूल होत असताना त्याला बळी पडू नका